Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वातंत्र्य सैनिक राजकुमार बी गुजर प्रशालेत शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी क्रांती दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी विद्या सहकारी बँकेचे संचालक महेश ढमढेरे, महाराष्ट्र प्रदेश इटकचे अध्यक्ष कैलास कदम, शिरूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष वैभव यादव, सेवादलाचे अध्यक्ष अशोक भुजबळ, युवक काँग्रेसचे शिरूर तालुका अध्यक्ष संकेत गवारे, शिरूर तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष सुनील शेलार, अमजद पठाण, सचिन पंडित, पंकज बगाडे, अमोल घुमे, प्राध्यापक बोरुडे सर यांच्या हस्ते प्रशालेमध्ये हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यांना प्रशालेतील बँड पथकाच्या तालावर मानवंदना देण्यात आली. क्रांती दिनाचं औचित्य साधून प्रशालेच्या विद्यार्थिनी खुशी भुजबळ हिनं मी विष्णू गणेश पिंगळे बोलतोय यावर आपलं मनोगत व्यक्त केलं. त्याचप्रमाणे प्रशालेची विद्यार्थिनी वेदांती गायकवाड हिनेही हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांच्याविषयी माहिती सांगितली. सालाबादप्रमाणे प्रशालेतील विद्यार्थी आणि बँड पथक यांनी तळेगाव ढमढेरे येथील हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांच्या स्मारकात जाऊनही तेथे हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांना मानवंदना दिली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन प्रशालेचे उपशिक्षक जालिंदर आखाडे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रशालेचे पर्यवेक्षक मोहन ओमासे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक अशोक दहिफळे, उपमुख्याध्यापिका सुनीता पिंगळे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव ढमढेरेचे अध्यक्ष कौस्तुभ कुमार गुजर, मानद सचिव अरविंद ढमढेरे, उपाध्यक्ष श्रीकांत सातपुते, ज्येष्ठ संचालक विजय ढमढेरे, विद्या सहकारी बँकेचे संचालक महेश ढमढेरे यांनी सदिच्छा आणि शुभेच्छा दिल्या.
ह्या योजना एक लक्षात घ्या, या योजना ज्या आतापर्यंत आपल्यापर्यंत येतात, आपण भरपूर खुश आहोत सगळेजण. अरे चला, लाडकी बहीण योजना आहे, पण ते जात आहे किती ते पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याकडून जात आहे किती, आपल्याला नवीन नवीन कर काय काय भरावं लागतात त्याचा सुद्धा विचार आपण केला गेला पाहिजे. एक लक्षात घ्या, इथं काय हे राजकीय व्यासपीठ नाही, पण हे राजकीय व्यासपीठ नसून इथं जो विषय आहे तो विषयाला अनुसरून आणि विषयाला धरूनच या ठिकाणी चर्चा तुमच्याबरोबर करतोय मी. कारण या ठिकाणी क्रांती दिनाचा 9 ऑगस्ट क्रांती दिन आहे. ज्यांनी ज्यांनी क्रांती या ठिकाणी देशामध्ये घडवली आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यावेळेस त्या क्रांती दिनानिमित्त आणि आजच्या क्रांती दिनानिमित्त हा फार मोठा फरक आहे. त्यावेळेस आपण ब्रिटिशांना पळवलं, पण आता अशी अवस्था आहे आपल्याला आता महागाईला पळवायची, महागाईला दाखवून द्यायचे. आपल्या नोकऱ्या त्या ठिकाणी शाबूत राहायला पाहिजे, आपले कायदे त्या ठिकाणी शाबूत राहायला पाहिजे, आपली घटना त्या ठिकाणी शाबूत राहायला पाहिजे, आपली लोकशाही त्या ठिकाणी शाबूत राहिली पाहिजे. यासाठी आपल्याला हा 9 ऑगस्ट क्रांती दिन असा त्या अशा माध्यमातून आपण जर त्या ठिकाणी निश्चितपणे विचार केला तर त्याचं साधक आणि निश्चितपणे आज 9 ऑगस्ट ज्यांना आज ज्यांची आपण आठवण करतोय, ज्यांचा आपण इतिहासाची त्या ठिकाणी पुनरुक्ती करतोय, त्या इतिहासाची निश्चितपणे पुनरुक्ती करण्यासाठी आपल्या देशामध्येच अंतर्गत देशाला जे तोडायला निघाले, देशाला जे ज्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी टाकायला निघाले, आपल्याला त्या ठिकाणी चुकीच्या मार्गाने घेऊन जायला निघाले, अशा अशा लोकांना त्या ठिकाणी जागा आणण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र यायचं, एवढं या ठिकाणी तुम्हाला नमूद करतो. आपल्याला 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त आपल्या सगळ्यांसंग आपला इतिहास सगळ्यांना माहिती आहे.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.